नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आता प्रत्येक पक्षाचे मासे एकत्र आलेत बघा, पण जेव्हा संसदेमध्ये वक्फ बोर्डचा विषय निघतो लोकसभेमध्ये, त्यावेळेस विपक्षी पक्ष का बरं गदारोळ करत आहेत याचा नागरिकांनी जरा विचार करायला हवा की आपण ज्यांना निवडून देतो ते आपले समस्या मांडण्यासाठी तिथे गेलेले असतात लोकसभेमध्ये, पण जेव्हा गदारोळ होतो, दहा दहा मिनिटाची संसद चालते, यावर जरा कोणीतरी लक्ष द्यायला पाहिजे की नको? लोकसभेमध्ये जे विरोधी पक्ष नेते गेले आहेत ते गदारोळ का करतात? आणि वक्फ बोर्डचा विषय निघाल्यापासून तीन दिवस बघतोय गदारोळ चालू आहे, विनाकारण आरडाओरडा. जरा याच्याकडे नागरिकांनी पण लक्ष द्या आणि जे तुमच्या समस्या मांडत नाही ना त्यांना तुम्ही निवडूनच देऊ नका, काय गरज नाही. जर संसदेमध्ये आपले विषय मांडले जाणार नसतील नागरिकांचे आणि गदारोळ होणार असेल तर अशा विपक्षी पक्षांना नि नेमून आणि निवडणूक करून का द्यायचं आहे त्यांना, का नेमून द्यायचं आहे? तीन दिवस झाले, दहा दहा मिनिटाची लोकसभा चालते संसदेमध्ये आणि वक्फ बोर्डचा विषय निघाल्यापासून हे चालू आहे. जर याकडे नागरिकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ज्या नागरिकांना राजकारणामध्ये इंटरेस्ट नसेल त्यांनी मासे फक्त बघा, आणि ज्यांना राजकारणात इंटरेस्ट आहे, आपल्या समस्या खरोखरच लोकसभेमध्ये मांडल्या जाव्यात अशी इच्छा आहे, त्यांनी माझं हे बोल आहे का फक्त. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. जय महाराष्ट्र. धन्यवाद. आणि जर मासे आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र.